अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यात राशीन या गावी ऐतिहासिक काळे देशमुख या घराण्याची गडी आहे. ती आज आपण पाहण्यासाठी जाणार आहे. राशीन गाव पुणे सोलापूर महामार्गावरील भिगवणपासून अठ्ठावीस किलोमीटर अंतरावर आहे. गावात काळे देशमुखांची गडी आहे. तसेच तिची तटबंदी व बुरुज आजही मजबूत आहेत. अर्धा भाग हा शिल्लक आहे. उरलेल्या भागावर नवीन बांधकाम करण्यात आले आहे. देशमुख गडी ही या वाड्यात सहकार महर्षी बापूसाहेब काळे देशमुख आणि त्यांचे कुटुंबीय राहतात. हे घर महाराष्ट्राचे दिवंगत मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्या मावशीचे आहे. गावात असलेले जगदंबा मंदिर हे पुरातन आहे आणि अनेकांचे श्रद्धास्थान आहे. मंदिराबाहेर आपणाला दोन समाधी पाहायला भेटतात, त्याही आपण पुढे जाऊन दाखवणार आहोत. या गडीमध्ये वंशज राहतात, त्याच्यामुळे आपण बाहेरून दाखवले आहे. व आता आपण आलो आहे जगदंबा देवी मंदिरामध्ये, जे राशीनमधील किंवा आजूबाजूच्या गावातील आराध्य दैवत आहे, ते पाहण्यासाठी आपण आलो आहे. आपणाला जगदंबा देवीमध्ये एकूण चार शिलालेख पाहायचे आहेत. तसेच आपणाला विरगळ आहे, सतीगळ आहे, तेही पाहायचे आहे.
तसेच डाव्या बाजूला सतीगळ व बाकी देवदेव विरगळी पाहायला भेटतात. या ठिकाणी तीन सतीगळ पाहायला भेटत आहेत, चार आहेत, एक दोन तीन चार आणि एक विरगळ पाहायला भेटत आहे. पण मुख्य मंदिरामध्ये जाऊ, जगदंबा देवीच्या मुख्य मंदिरामध्ये.
मुख्य मंदिरामध्ये जात असताना आपणाला समोर एक शिलालेख पाहायला भेटतो. देवीचे मुख्य मंदिर मध्ययुगीन काळातील असून ओवऱ्या व प्रवेशद्वार अडीचशे वर्षापूर्वी पेशवाईतील सरदार अंताजी मानकेश्वर गंधे यांनी बांधल्याचा मराठी व एक संस्कृत शिलालेख असे दोन शिलालेख येथे आपणाला पाहायला भेटतात. राशीन हे पुरातन काळातील गाव आहे. इसवी सन सातशे मधील विनयादित्य चालुक्य आणि इसवी सन आठशे सात मधील राष्ट्रकूट गोविंद तिसरा यांचे ताम्रपट होते. प्रस्तुत ताम्रपटात राशीनचा भुक्ती असा उल्लेख करण्यात आला आहे. यावरून इसवी सन सातव्या शतकापासून किंबहुना त्याही पूर्वीपासून बा दक्षिण भारताच्या राजकीय इतिहासात राशीनचे स्थान होते. सातवाहन राजवंशानंतर ते जो बलाढ्य व राजवंश दक्षिणेस झाला त्या बहामनी चालुक्याच्या काळात राशीनला भुक्ती म्हणून महत्त्व प्राप्त झाले. निजामशाहीच्या अस्तानंतर मुघल काळात राशीन येथील पाटीलकी भोसले घराण्याकडे होती. हे भोसले श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे चुलते शरीफराजे भोसले यांचे वंशज आहेत. शरीफजी त्यांचा मुलगा त्र्यंबकजी हे औरंगजेबाच्या चाकरीत असताना औरंगजेबाने त्यांना भिवथडीच्या परवानगी केली. तेव्हापासून हे घराणे येथे स्थानिक झाले. आपण आता देवीच्या मुख्य गाभाऱ्यात आलो आहे. समोर पाहू शकतोय आपण अशी या ठिकाणी गणेशपट्टीचा भाग व इतर आहे. हा बाहेरचा भाग आहे. आपण आता पाठीमागून जरा या मंदिराचे पूर्ण दर्शन घेऊ.
परशुराम. मंदिर परिसरात आपणाला असा दुसरा शिलालेख पाहायला भेटत आहे. आतापर्यंत दोन शिलालेख आपण पाहिले. हा शिलालेख पाहून आपण या ठिकाणी दर्शन घेतलेले आहे आणि आपण आता पुढच्या मार्गस्थ होऊ. लक्ष्मीनारायण मंदिर, मल्हारी म्हाळसा मा म्हाळसाकांत, संत ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर, गुरुदेव दत्त आणि असं बसण्यासाठी ओवऱ्या अशी एक समाधी आहे. मंदिरामध्ये आपणाला असा तिसरा शिलालेख पाहायला भेटत आहे. एकूण तीन शिलालेख आपण आतापर्यंत पाहिले आहेत. मंदिरामध्ये तिसरा शिलालेख आहे हा. व आता आपण दुसऱ्या वस्तू पाहायला जाऊ. या ठिकाणी काळभैरवनाथाचे मंदिर आहे. हे पहा, बाहेरच मंदिर आहे. आपण आता बाहेरच्या बाजूस ज्या समाधी आहेत त्या पाहू.
मंदिर बाजूला चिंतामणी मंदिर पाहायला भेटत आहे या ठिकाणी. मंदिरामध्ये ज्यावेळेस प्रवेश करतो त्यावेळेस एक शिलालेख इथे पाहायला भेटत आहे. एकूण आपणाला हा के या मंदिरामध्ये हा चौथा शिलालेख पाहायला भेटत आहे. देवीतला हा शिलालेख एंट्री करतो त्यावेळेस लगेच लागतो आपणाला. जगदंबा देवी मंदिर राशीन. मंदिराच्या बाहेरच्या बाजूस आपणाला तीन समाध्या पाहायला भेटत आहेत. ही पद्यातली एक बाजूला मोर, या बाजूला पोपट अशी पाहायला भेटत आहे आपणाला शिल्प. व त्या बाजूला एक समाधी आहे व त्याच्या पलीकडे एक आहे आणि या ठिकाणी एक आहे.
राशीनमधील या ज्या समाधी आहेत त्या शरीफजींची समाधी आहे याच्यात, तसेच त्र्यंबकजींची समाधी आहे व शरीफजींच्या पत्नींची समाधी, अशा एकूण आपणाला तीन महत्त्वाच्या समाध्या या ठिकाणी पाहायला भेटतात व पाठीमागच्या बाजूस एक अशी एकूण चार समाधीस्थळं या ठिकाणी आहेत. आत पाहिले तर आपणाला खूपच दुर्गंधी व मन हेलावून टाकणारी या ठिकाणी आपणाला या समाधीस्थळापाशी आल्यानंतर पाहण्यास भेटते. ही एक समाधी आहे तसेच पाठीमागच्या बाजूला, परंतु या ठिकाणी दुर्गंधीचे इतकं साम्राज्य मोठ्या प्रमाणात आहे की या समाधीच्या स्थळापाशी येऊशी वाटत नाही आणि मन हेलावून टाकणारी आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत आहे. हे पहा, असं समोरच्या बाजूस खिडक्या दोन्ही बाजूस असे आपणाला पाहायला भेटतात. पाठीमागच्या बाजूस सुद्धा एक खिडकी आहे, खूपच सुंदर आहे, परंतु या ठिकाणची स्वच्छता करणं खूप गरजेचं आहे, नाहीतर या ठिकाणचे जे समाधीचे पावित्र्य आहे ते पूर्ण लयाला जाईल. जगदंबा देवीच्या मंदिराला लागून लगेच आपणाला या तीन समाधीस्थळांचे दर्शन होते. जर आपण आलात तर निश्चितच या समाधीस्थळांना भेट द्या.
पहिली समाधी आहे, त्या समाधीच्या आतील भागाचे जर आपण पाहिलं, हे पहा काय दयनीय अवस्था आहे. आपण आज जाऊ बी शकत नाही, एवढी घाण परिस्थिती आहे. ते पहा.
खूप चांगलं मंदिर आहे. अवश्य वेळ काढून आलं पाहिजे त्यासाठी. गडबडीत येऊन उपयोग नाही. कमान.
राशीन गावामध्ये आपणाला चार सतीशिळा, एक विरगळ व देवीचे मंदिर, जगदंबा देवीचे मंदिर, तसेच आपणाला या ठिकाणी आल्यानंतर एकूण चार शिलालेख पाहायला भेटतात. खूपच सुंदर शिलालेख आहे. तसेच तीन समाधीस्थळ आहेत व समाधीस्थळ पाहून झाल्यानंतर आपण राशीनमधील गडी पाहू शकतो. तसेच या राशीनच्या गडीच्या जवळ आपणाला अंजनडोह हे गाव आहे. या गावामध्ये आपणाला भुईकोट किल्ला, गिरिदुर्ग किल्ला आहे, तो पहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.